यानंतर सन्माननीय अरुणजी केदारे साहेब, सन्माननीय अरुण केदारे साहेब या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष. पाण्यातून जीवन, आरोग्यातून कणखरता, शिक्षणातून शहाणपण आणि यातूनच खरी प्रगती करू इच्छिणारे सर्वांचे लाडके या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष आदरणीय अरुण केदारे साहेब यांना मी विनंती करतोय, त्यांनी या कार्यक्रमाचं स्वागत अध्यक्ष भाषण करावं.
आमचे आदर्श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिबा फुले या महामानवांना अभिवादन करून आज या ठिकाणी भारतीय प्रजासत्ताकाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे, त्याचं औचित्य साधून या ठिकाणी संविधान परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या संविधान परिषदेचे निमंत्रक डी एम मामा चव्हाण, त्याचबरोबर दादासाहेब यादव, जीवन भालेराव आणि रमाबाई आंबेडकर नगरातील असंख्य कार्यकर्ते जे सामाजिक राजकीय चळवळीत काम करतायत, त्यांनी ही संविधान परिषद आयोजित केलेली आहे. त्यांचं या ठिकाणी खऱ्या अर्थानं अभिनंदन करणं पात्र ठरतंय. त्याचप्रमाणे या संविधान परिषदेला अध्यक्ष म्हणून माजी न्यायमूर्ती डी के सोनवणे साहेब यांची उपस्थिती लाभलेली आहे. तसेच संविधान तज्ज्ञ सुरेश सावंत, उच्च न्यायालयाचे ॲडव्होकेट बी के बर्वे साहेब आणि मानव अधिकार चळवळीतील आश्लेषा जाधव हे प्रमुख वक्ते या ठिकाणी भारतीय संविधानातील मूल्य आणि त्या समोरील आजची आव्हाने यावर आपल्या समोर विचार मांडणार आहेत. मी या सर्व वक्त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि अधिक आपला वेळ न घेता या तिन्ही वक्त्यांना आपले विचार मांडण्यास वेळ मिळावा म्हणून मी थोडक्यातच माझे दोन शब्द आटोपणार आहे. मी जाता जाता एवढंच सांगेन की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला भारतीय संविधानाच्या माध्यमातून लोकशाही दिली आणि जी लोकशाही मूल्य या देशाला दिली, त्या लोकशाही मूल्याची आज कुठेतरी गळचेपी होते, नव्हे तर ती मूल्य पायदळी तुडव जा तुडवली जात आहेत किंवा तुडवली जातील अशी परिस्थिती आज या आपल्या देशात आहे. आज आपण बघितलं तर ज्या लोकशाही संस्था आहेत, मग निवडणूक आयोग असेल, सुप्रीम कोर्ट असेल, त्याचप्रमाणे ईडी असेल, सीबीआय असेल, आयबी असेल, या सर्व संस्था आज जे लोक केंद्रात राज्य करतात त्यांच्या ताब्यात आहेत, त्यांच्या इशाऱ्यावर या संस्था काम करतायत. कुणी जर या राज्यकर्त्यांच्या विरोधात जर कोण बोलत असेल तर त्यांच्या पाठीमागे या सर्व संस्थांचा ससेमिरा लावला जातो आणि त्यांची तोंडे बंद केली जातात. अशा पद्धतीचं गळचेपीकरण, अशा पद्धतीची मुस्कटदाबी या देशामध्ये सुरू आहे. म्हणजे आज या सर्व लोकशाही मूल्यांची आपण म्हणतो तशी गळचेपी सुरू आहे. ही जर थांबवायची असेल तर त्यावर उपाय काय याचा देखील या ठिकाणी उहापोह झाला पाहिजे. मी अधिक न बोलता जे पण मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचं पुन्हा एकदा स्वागत करून आपल्या सर्व उपस्थितांचा आभार मानून या ठिकाणी मी माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
नाही वाचलं.